तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
निस्वार्थ सेवेचे अर्धशतक, ग्रामीण आरोग्य सेवेचा दीपस्तंभ, डॉ. सुरेश माधवराव वाघ. आजच्या स्पर्धात्मक आणि धकाधकीच्या युगात यशाची व्याख्या पैसा, प्रसिद्धी आणि वैभवाशी जोडली जात असताना काही मोजक्याच व्यक्ती समाजासाठी शांतपणे, कोणतीही अपेक्षा न ठेवता आयुष्य अर्पण करतात. अशाच निस्वार्थ सेवेचे जिवंत उदाहरण म्हणजे ग्रामीण भागातील आदिवासी जनतेचे आधारवड ठरलेले डॉ. सुरेश माधवराव वाघ, ज्यांनी आपल्या वैद्यकीय सेवेची 50 वर्ष पूर्ण केली आहेत. पुणे येथे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर डॉ. वाघ यांनी पुणे व मुंबई येथे काही काळ सेवा दिली. मात्र आदिवासी व दुर्गम ग्रामीण भागात जाऊन गरजू लोकांची सेवा करावी ही त्यांचे वडील स्वर्गवासी माधवराव काशीराम वाघ, वाघ गुरुजी यांची इच्छा त्यांनी आपली जीवन दिशा मानली. 26 जानेवारी 1976 रोजी त्यांनी नाशिक जिल्ह्यातील अतिशय दुर्गम असलेल्या डांग सौंधाणे या गावात आपल्या क्लिनिकची सुरुवात केली. त्या काळात वीज, नळाचे पाणी, रस्ते, वाहतूक सुविधा यांचा अभाव होता. पावसाळ्यात परिसर पूर्णतः तोडगा बनायचा. अशा परिस्थितीतही डॉक्टरांनी अनेक वर्ष गरीब रुग्णांकडून पैसे न घेता कधी धान्य, कधी भाजी, तर कधी फक्त आशीर्वाद स्वीकारून उपचार केले. डांग सौंदाणे परिसरातील 36 आदिवासी पाड्यांमध्ये सेवा देताना अनेक वेळा घोड्यावरून किंवा पायी प्रवास करत त्यांनी उपचार पोहोचवले. औषधांपेक्षा माणुसकी मोठी असते हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. ग्रामीण जनतेला अधिक चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून त्यांनी शासनाकडे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्याची मागणी केली आणि ते स्वतः चालवण्याची तयारी दर्शवली. शासनाने विश्वास दाखवून तेथे रुग्णालय सुरू केले. सुमारे 10 वर्ष सेवा दिल्यानंतर त्यांनी शासकीय नोकरी सोडून पुन्हा खाजगी क्लिनिकद्वारे समाजसेवा सुरू ठेवली. आजही त्यांच्या दवाखान्यातील टेबल, खुर्च्या जुन्याच असून साधेपणाच त्यांची खरी श्रीमंती आहे. वैद्यकीय क्षेत्राबाबत अनेक कटू वास्तव समोर येत असताना 50 वर्ष अखंडपणे गरीब व गरजू रुग्णांची सेवा करणारा डॉक्टर दुर्मिळच म्हणावा लागेल. वयाच्या 73व्या वर्षीही डॉक्टर वाघ दररोज सुमारे 50 किलोमीटर वाहन चालवून शेती आणि वैद्यकीय सेवा दोन्ही जबाबदाऱ्या तितक्याच उत्साहाने पार पाडत आहेत. या सेवायज्ञामागे त्यांना खंबीर साथ लाभली ती त्यांच्या पत्नी राजश्री वाघ यांची. दुर्गम भागातील एकाकी जीवन, अपुऱ्या सुविधा, पतीच्या सुरक्षिततेची चिंता हे सर्व त्यांनी शांतपणे पेलले. घर, कुटुंब, शेती आणि मुलांचे संगोपन याची जबाबदारी त्यांनी निःशब्दपणे सांभाळली. डॉक्टरांच्या निस्वार्थ सेवेचा पाया हा त्यांच्या पत्नीच्या शांत त्यागावर उभा आहे.
तुमच्या आरोग्याचे गुपित काय, असे विचारले असता डॉक्टर वाघ सांगतात, मी कोणालाही फसवले नाही, लोभ केला नाही, प्रामाणिकपणे सेवा दिली, त्यामुळे मन शांत आहे आणि झोपही शांत लागते. डॉक्टर सुरेश माधवराव वाघ यांच्या या 50 वर्षांच्या सेवायज्ञाची दखल घेत ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांनी त्यांना ग्रामीण आरोग्यदूत या पुरस्काराने सन्मानित करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रसंगी सरपंच गजानन ठाकरे, परशुराम चौरे, सुभाष बागुल, शिवदास ठाकरे, नामदेव जोपळे, पोलीस पाटील लक्ष्मण चौरे, रतन ठाकरे, प्रमिला बागुल, धवळी जोपळे, बाळा वाघ, वाळू गायकवाड, भावराव पालवी, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक जोपळे सर, अधीक्षक पवार सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रभाकर बिरारी, विविध विभागांचे कर्मचारी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निस्वार्थ सेवेचे हे अर्धशतक संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी असून अशा शांत राष्ट्रनिर्मात्यांना मानाचा मुजरा. प्रखर न्यूजसाठी गजानन ठाकरे, तताणी.